तुम्हाला माहिती आहे का, ज्यावेळेस मी पहिल्यांदा चॅनल चालू केलं होतं ना, पहिली रेसिपी मी पनीरचीच टाकली होती चॅनलवरती. तर माझं चॅनल चालू करून साधारण 2 ते 3 ते 4 महिने झाले असतील. तर पहिल्यांदा जेव्हा चॅनल चालू केलं तर त्यावेळेस मी स्टार्टिंगला पनीरचीच रेसिपी टाकली होती. तर आजसुद्धा म्हटलं खूप दिवस झालं होतं पनीरची भाजी खाऊन, तर आज करायची होती. तर त्यासाठी मग मीडियम आकाराचे 2 ते 3 असे कांदे घेतले आणि ते छानपैकी कट करून घेतले, परत पाण्यामध्ये ठेवले आणि त्यानंतर 2 टमॅटो घेतले बारीक ह्याचे, बघू शकता बारीक आकारात. तर ते टमॅटोसुद्धा मी असे कट करून घेतले. त्याचे जे काप होते ते मोठेच ठेवले होते, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये ते मॅश करायचं होतं आणि मिक्सरमध्ये होऊन जातं म्हणून असे दोन दोन भाग केले होते त्या टमॅटोचे सुद्धा. तर अशा प्रकारे टमॅटोचे सुद्धा 2-3 भाग करून घेतले. त्यानंतर हिरवी गार अशी छान कोथिंबीर होती, ती कोथिंबीर घेतली आणि खोबरंसुद्धा घेतलं होतं. खोबऱ्याचे पण असे छोटे बारीक काप केले. कोथिंबीर, लसूण ह्याचं वाटण केलं खोबऱ्याचं छान असं. कोथिंबीर, लसूण आणि खोबऱ्याचं एक वाटण करून घेतलं. आणि वाटण केल्याच्या नंतर त्याच भांड्यामध्ये कांदा टाकला होता. कच्चा कांदा मी वाटून घेतला, नंतर तेलामध्ये छानपैकी परतून घेतला. तुम्ही अगोदर ज्यावेळेस आपण कांदा चिरून ठेवतो ना त्यावेळेससुद्धा तेलामध्ये असा तळून घेतला ना तरी चालतो टमॅटो कांदा. पण मी अगोदरच असं टमॅटो आणि कांद्याची कच्च्या टमॅटो कांद्याची अशी पेस्ट बनवून घेतली. बघू शकता तुम्ही, मीडियम अशी छानपैकी, जास्त पातळ नाही घट्ट नाही, न पाणी टाकता अशी पेस्ट बनवून घेतली होती. आणि इकडं खोबरं आणि खोबरं कोथिंबीरचं वाटणसुद्धा तयार झालं होतं. तर ह्याची पेस्ट दोन्हीची अशी तयार करून घेतली. त्यानंतर कढई तापाय ठेवली होती. तर कढईमध्ये जे पेस्ट बनवली होती टमॅटो आणि कांद्याची, ते पेस्ट टाकली त्याच्यामध्ये. तेल टाकायच्या अगोदरच मला पेस्ट म्हणजे जे बनवलं ते वाटण ना ते टाकायचं होतं, जेणेकरून ते कांद्याला पाणी सुटतं, ते पाणी पूर्ण असं हे होऊन जाईल. पण माझ्याकडून चुकलं ते. तर अगोदर तेल टाकलं आणि तेलामध्ये परत हे टमॅटो कांद्याची पेस्ट टाकून दिली आणि 15 ते 20 मिनटं छानपैकी त्याचा कच्चापणा जाऊजेपर्यंत त्याला तळून घेतलं. जर असं अर्धवट जर आपण तळण लगेच मसाले वगैरे टाकायची गडबड केली ना तर भाजी पण छान लागत नाही, वास येतो, खायला पण व्यवस्थित लागत नाही आणि उन्हाळा दिवस असला का लवकर खराब होते. तर कमीत कमी 15 ते 20 मिनटं बारीक गॅसवर हे सगळं त्याचा कच्चापणा जाऊजीपर्यंत छान असं तळून घेतलं होतं टमॅटो आणि कांदा, आणि त्याचा कलर पण पूर्ण बदलला आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा टमॅटो कांदा याची पेस्ट बनवून पनीरची भाजी करून बघा, खूप छान होते, टेस्टला सुद्धा भारी लागते. हॉटेलच्या भाज्यांना सुद्धा अशा प्रकारची भाजी मागं टाकते. खरंच आम्हाला तर ना हॉटेलपेक्षा आम्ही घरीच तयार करतो पनीरची भाजी आणि खातो, हॉटेलची भाजी नाही आवडत. तर महिन्यातून 1-2 वेळा कधी करतो तर घरीच बनवत असतो आम्ही पनीरची भाजी.
तर त्यानंतर बघू शकता जे खोबऱ्याचं वाटण बनवलं होतं ना ते पण त्यात टाकलं. त्या ह्याच्यामध्ये पहिलं जे वाटण होतं टमॅटो आणि कांद्याचं त्याच्यामध्येच ते वाटण टाकलं. तर सुरुवातीला असं वाटलं होतं तेल कमी पडले, पण तेल कमी नव्हतं पडलं. आणि नंतर जो मसाला होता पनीर शाही मसाला मी आणला होता तो मसाला टाकला त्याच्यामध्ये. मसाला तुम्हाला जेवढा हवा असेल तुम्ही टाकू शकता, तिखट तुम्हाला जितकं हवं असेल तितकं, त्यानुसार सुहाना मसाला होता तोही टाकला. आणि हे जे मसाले होते ते छानपैकी तेलामध्ये तळून घेतले. आणि नंतर घरगुती मसाला होता, काळं तिखट जे होतं घरातलं ते पण थोडंसं टाकलं. आणि हे घरकुल काळं तिखट वगैरे सगळे मसाले तेलामध्ये टाकले आणि छानपैकी तेल सुटूपर्यंत हे सगळं जे वाटण होतं मसाले होते ते भाजून घेतले, तळून घेतले. बघू शकताय तुम्ही, जास्त वेळ 5 मिनटं छानपैकी तळून घेतलं होतं, भाजून घेतलं चांगलं कढई, बघू शकता तुम्ही. खूप छान झाली ती भाजी. घरी ज्यावेळेस आपण करतो ना, हाताने बनवतो त्यावेळेस खरंच घरचे पदार्थ खूप भारी होतात. हॉटेलला आपण आणतो हॉटेलमधनं आणि ते पैसे घालवायचे, पण कधी कधी भाज्यांची चव पण चांगली नसते आणि आपण पैसे पण आपले वाया जातात आणि आपण ज्या भाज्या मागवतो त्यासुद्धा कधी कधी आवडत नाहीत. तर एकदम साधे सिंपल मी घरीच अशी पनीरची भाजी बनवली होती. फक्त टमॅटो आणि कांद्याची पेस्ट जास्त करायचं, टमॅटो आणि कांद्याची जी पेस्ट असते ना ती जास्त बनवायची, म्हणजे भाजी पातळ होण्याची किंवा अशी शक्यता कमी असते, त्यामुळे जास्त पेस्ट वगैरे बनवली की एकदम भाजी मीडियम छान हॉटेलवणीच बनते, बघू शकता तुम्ही. त्यानंतर याला छानपैकी मसाल्याला तेल सुटलं होतं, त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं. तर बारीक गॅसवरती तेल सुटूपर्यंत हे मसाले पूर्ण भाजून घेतले होते. आणि त्यानंतर छोटी एक बाऊल होता, त्या बाऊलनंच 2 वाटी बाऊल असं पाणी टाकलं त्याच्यामध्ये. तुम्हाला जितकं पातळ घट मीडियम तुम्हाला जितकं तुमचं खाण्याची तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. मी मीडियम अशी भाजी बनवली होती, तर त्याच्यामध्ये 2-3 बाऊल असं पाणी टाकलं होतं. आणि जास्त पातळ पण नव्हते, घट्ट नव्हते, अशी मीडियम प्रकारे भाजी तयार झाली होती. त्यानंतर जे पनीर होतं ना, मी कट करून पनीर घेतलं होतं, ते पनीरसुद्धा त्याच्यामध्ये नंतर टाकलं. मी तेलामध्येच पनीर त्या मसाल्यामध्येच मला टाकायचं होतं, पण राहून गेलं माझ्याकडून ते मसाल्यामध्ये पनीर टाकायचं, म्हणून कट केलं आणि नंतर टाकायला घेतलं. आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं त्याच्यामध्ये. आणि हे जे पनीर मी कट करून घेतलं होतं, बघू शकता तुम्ही ज्या आकारामध्ये असेल तुम्हाला त्या आकारामध्ये तुम्ही पनीर कट करू शकता. तर मला आज पनीरसुद्धा थोडंसं खराब लागलं होतं, त्यामुळं पनीर काही व्यवस्थित कट करण्यात आलं नाही.
तर शेपमध्ये त्याचा व्यवस्थित कट करण्यात आला नव्हता पनीरचा, थोडंसं खराब लागलं त्यामुळे. आणि नंतर बघू शकता भाजीलासुद्धा किती छान अशी तरी आलेली आहे, एकदम छान ती तेल तरीदार भाजी तयार झाली होती. तर शेवटी बघू शकता भाजीसुद्धा छान अशी तयार झाली. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे घरच्या घरी पनीरची वगैरे भाजी करून बघा आणि कशी झाली ही भाजी कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर चला भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. तो.